राऊतांमुळे, ठाकरेंमुळे, निधीमुळे, हिंदुत्वामुळे की मग सत्तेमुळे शिवसेना फुटली तरी कशामुळे? शिवसेना फुटीमागची ही सगळी कारणे तुम्ही ऐकलीच असतील. उद्धव ठाकरे आमदारांना भेटत नव्हते, सरकारमध्ये निधी मिळत नव्हता, संजय राऊत अरेरावी करायचे, भाजप सोडून काँग्रेसकडे गेल्यामुळे हिंदुत्व संपलं. ही कारणं बंडखोरी करणाऱ्या आमदारांनी वेळोवेळी सांगितली. प्रत्येकाने उद्धव ठाकरे किंवा संजय राऊतांकडे बोट दाखवत त्यांना शिवसेना फुटीसाठी कारणीभूत ठरवलं. पण शिवसेना फुटीसाठी केवळ ठाकरे आणि राऊतच नाही तर इतर नेतेही कारणीभूत असल्याचा गौप्यस्फोट भरत गोगावले यांनी केलाय. यावरून अनेकांच्या भुवया आश्चर्याने उंचावल्या आहेत. पण मग ते नेते नेमके कोण आहेत? त्या नेत्यांची शिवसेना फुटीत नेमकी काय भूमिका होती? असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी 40 आमदारांसहित शिवसेनेतून बंड पुकारला. महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असलेले एकनाथ शिंदे बंड करून सत्तेतून बाहेर पडतात आणि भाजपसोबत जाऊन सत्तेत सामील होऊन थेट मुख्यमंत्री होतात. शिवसेनेत उभी फूट पडते, किंबहुना उद्धव ठाकरेंना शिवसेना गमवावी लागते आणि एकनाथ शिंदेकडे असलेली शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असा निकाल येतो. दरम्यानच्या काळात शिवसेना फुटीमागे अनेक कारणं समोर येतात, वेगवेगळी लोक आपापली मतं मांडतात. पण आता सरकारमध्ये मंत्री असलेले भरत गोगावले यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. भरत शेठ गोगावले यांनी शिवसेना फुटीमागे थेट रश्मी ठाकरे यांना जबाबदार ठरवलंय. भरत गोगावले यांनी म्हटलंय की रश्मी ठाकरेंचा पक्षांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप वाढत होता म्हणून शिवसेना फुटली. भरत गोगावले यांच्या या आरोपांवर प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे आमदार आणि नेते भास्कर जाधव यांनी गोगावलेंचे आरोप फेटाळून लावलेत आणि त्यांनी म्हटलंय की रश्मी ठाकरे पक्षाच्या कोणत्याही निर्णयांमध्ये हस्तक्षेप करत नाहीत, त्या राजकीय निर्णय प्रक्रियेपासून लांब आहेत. पण अनेक जाणकारांच्या मते शिवसेना फुटीमागे इतर नेते सुद्धा आहेत. ते नेते कोण ते पाहूयात. या यादीतलं पहिलं नाव आहे शरद पवार यांचं. मित्रांनो, 2019 मध्ये भाजप शिवसेना युतीला बहुमत मिळालं, पण सरकार स्थापन झालं नाही. परिणामी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार ही गोष्ट क्लिअर झाली होती. शिवसेनेचा मुख्यमंत्री बसणार हेही स्पष्ट झालं आणि एकनाथ शिंदे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर होतं. पण तेव्हा शरद पवारांनी या स्टोरीमध्ये ट्विस्ट आणला. असं म्हटलं जातं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेत पवारांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलं की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेपेक्षाही सिनियर नेते आहेत जे मंत्री होतील आणि ते सिनियर नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी कम्फर्टेबल असतील का? त्यामुळे सरकार चालवत असताना एकनाथ शिंदेंना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. की महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेपेक्षाही सिनियर नेते आहेत जे मंत्री होतील आणि ते सिनियर नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी कम्फर्टेबल नसतील. यामुळे सरकार चालवत असताना एकनाथ शिंदेंना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्या सर्व सिनियर नेत्यांना एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व कितपत मान्य असेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी विनंती केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. पण हीच गोष्ट एकनाथ शिंदेंना दुखावून गेली. संधी असतानाही एकनाथ शिंदेच्या हाती आलेलं मुख्यमंत्रीपद काढून घेतल्या गेल्याची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आणि तोच राग मनात ठेवून शिंदेंनी 2.5 वर्षानंतर बंड करत शिवसेना फोडली असं म्हटलं जातं.
यादीतलं दुसरं नाव आहे आदित्य ठाकरे यांचं. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी आदित्य ठाकरे यांना धारेवर धरलं. शिंदेंनी या बंडामागची कारणं देताना अनेक वेळा म्हटलंय की मी ज्या खात्याचा मंत्री होतो त्या खात्याच्या बैठका सुद्धा आदित्य ठाकरेच घ्यायचे. अर्थात काय तर आदित्य ठाकरेंचा शिंदेच्या कामकाजात हस्तक्षेप वाढत चालला होता. इतकंच काय तर शिवसेनेच्या इतर मंत्र्यांनीही आदित्य ठाकरेंच्या वागणुकीबद्दल नाराजी व्यक्त केली होती. राजकारणामध्ये अनेक मंत्र्यांपेक्षा, अनेक आमदारांपेक्षा आदित्य ठाकरे ज्युनियर असूनही त्या आमदारांना आदित्य ठाकरे यांना साहेब म्हणावं लागत होतं. आदित्य ठाकरे आपल्यापेक्षा वरिष्ठ नेत्यांना सन्मानाची वागणूक देत नव्हते असा आरोप देखील अनेक नेत्यांनी आदित्य ठाकरेंवर केल्याचं पाहायला मिळालंय. यादीतलं तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं. 2019ची विधानसभेची निवडणूक देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर लढवली गेली. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपचे 105 आमदार निवडून आले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं भाजपसहित अख्ख्या राज्याला वाटत होतं. पण निकाल लागल्यानंतर शिवसेनेनं वेगळी भूमिका घेतली. 105 आमदार निवडूनही देवेंद्र फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं आणि हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांना राहून राहून सतावत होती. म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडी सरकार उलथवून लावण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. याबद्दल बोलताना खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी खुलासा केला होता की देवेंद्र फडणवीस रात्री वेषांतर करून घराबाहेर निघायचे वगैरे वगैरे. या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी एक व्यूहरचना करून अगोदर शिवसेना फोडली आणि त्यानंतर महाविकास आघाडी सरकार पाडून भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं सरकार स्थापन केलं. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंच्या हातून त्यांचा पक्ष हिसकवण्यातही देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि खुद्द उद्धव ठाकरेंनी सुद्धा शिवसेना फुटीचं खाबर देवेंद्र फडणवीस यांच्यावरच फोडलंय. थोडक्यात काय तर बंड शिंदेंनी केला हे खरंय, पण शिवसेना फुटीचा फायदा याही नेत्यांना झालाय हेही तितकंच खरंय. महाविकास आघाडी सरकारचा आगळावेगळा प्रयोग महाराष्ट्राने पाहिला. याच प्रयोगातून अनेक नवीन समीकरणं निर्माण झाली, ज्याचा परिपाक शिवसेनेची फूट आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांनी सांगितलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.